आज आपण करतोय रताळ्याचे काप. तर ही रताळी स्वच्छ धुवून मग त्याचं साल काढून ही कापून घेतलेली आहे चिप्ससारखी. इथे कढई आधीच तापत ठेवलेली होती, त्यात आपण तूप टाकणार आहोत. हे रताळ्याचे काप नाश्त्याला किंवा उपवास असताना तुम्ही करू शकता. तर आता सगळीकडे तूप पसरवून घ्यायचं आहे कढईत आणि हे जे रताळ्याचे काप आहेत ते टाकायचे आणि छान परतवून परतवून शिजवून घ्यायचे. आता हे आपण परतवून घेऊयात आणि खरपूस आपल्याला ह्या तुपावरती ह्या रताळ्यांना परतवून घ्यायचंय. आता मी झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम बारीक आहे किंवा मंद आहे. इथे आता झाकण ठेवते आणि मंद गॅसवरती ह्याला पाच मिनिटं मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला परतवायचंय, म्हणजे जळणार नाहीत. आता आपण हे काढून बघूयात. हे थोडेसे खाली लागले तरी काही हरकत नसते, छानच लागतात. आता ह्याची खायची पद्धत अशी आहे, तुम्ही नुसते देखील खरपूस काप खाऊ शकता, कारण रताळं गोड असतं. आणि वाटलं तर थोडासा गूळ घेऊन दूध आणि गूळ आणि हे रताळ्याचे काप असं खाऊ शकता. आता मी दुसरी वाफ घेणार आहे. अशा चार पाच वाफा घेऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण परत काढून बघूयात. आता इथे तुम्ही बघू शकता हे छान शिजलेलं आहे, लगेच तुटतंय आणि खरपूस असं भाजायचं आहे. स्टीलच्या कढईत जर केलं तर थोडंसं अजून लागू शकतं, पण आपल्याला हे काप असेच करायचे आहेत. आता हे अगदी पटकन रताळं शिजलं जातं, त्यामुळे हे आपलं आता झालेलं आहे. तर आपण अशाच पद्धतीने हे खाऊ शकतो. गरम आहे आणि हे असं देखील खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. गॅस बंद करते.